इचलकरंजी इथं बंडगर माळ परिसरातील घरफोडीचा अवघ्या 12 तासात छडा लावण्यात शिवाजीनगर पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी बंडगर माळ परिसरातीलच ऋषिकेश सपली या 25 वर्षीय सराईत चोरट्याला पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून रोख रक्कम आणि दागिने असे 2,01,500 रुपयांचे दागिने हस्तगत केल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं.
इचलकरंजी इथं बंडगर माळमधील ज्ञानेश्वर गल्लीतील ओंकार डांगरे यांच्या घरात 5 मे रोजी चोरट्यानं प्रवेश करून कपाटातील सोन्याचे 2.5 तोळ्याचे मंगळसूत्र आणि रोख रक्कम असा 2,10,000चा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी डांगरे यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस तपास करताना ऋषिकेश सपली हा चोरलेले दागिने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकानं सापळा रचून सपली याला पकडला असता त्यानं चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 2,01,500 रुपयांचे दागिने हस्तगत केलेत. या कारवाईत उपनिरीक्षक प्रवीण साने, सुकुमार बरगाले, अरविंद माने, सुनील बाईत, पवन गुरव, सतीश कुंभार, विजय माळवदे, मोहसिन पठाण, अविनाश भोसले सहभागी झाले होते.